राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
संगमनेर तालुक्यातील पठार भागातील रणखांब गावच्या शिवारात रणखांब फाट्यावर साकूर गावाकडून येणाऱ्या एका पिकअप गाडीमध्ये दाटीवाटीने गोवंश जातीचे अठ्ठेचाळीस वासरे बिना चारा पाण्याची निर्दयपणे बांधून घेऊन जात असल्याचे आढळून आल्याने शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास पोलीस उपनिरीक्षक Umesh Patange, police constable Subhash Bodkhe, police constable Pramod Gadekar यांनी कारवाई केली आहे. या कारवाईत अठ्ठेचाळीस गोवंश जातीचे वासरांची सुटका करत पिकअप वाहन ताब्यात घेतलंय. पळून गेलेल्या अज्ञात पिकअप वाहन चालकावर वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत घारगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी रोजी रात्री आठ वाजता बजरंग दलाचे कार्यकर्ते अमित विजय कुलकर्णी, प्रशांत राजाराम धुळगंड, विशाल अण्णासाहेब धुळगंड, धनंजय बाबासाहेब वाडेकर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार त्यांनी घारगाव पोलीस स्टेशन गाठले. पोलीस उपनिरीक्षक Umesh Patange, police constable Subhash Bodkhe, police constable Pramod Gadekar यांना गोवंश जातीची जनावरांची वाहतूक केली जाणार असल्याची माहिती दिली आहे. घारगाव पोलिसांनी मिळालेल्या माहितीनुसार तात्काळ दोन पंच व बजरंग दलाचे कार्यकर्ते सोबत घेऊन रणखांब फाट्यावर साकूर गावाकडून येणाऱ्या रस्त्यावर रात्री आठ वाजून तीस मिनिटाच्या सुमारास घारगाव पोलिसांनी सापळा लावला. येणाऱ्या गाडीची वाट पाहत असताना या दरम्यान साकूर गावाकडून एक पिकअप वाहन येताना दिसले. त्यांना हात दाखवून रस्त्याच्या कडेला गाडी घेण्याचा इशारा केला असता पिकअप वाहन चालकाने गाडी पुढे नेऊन रस्त्याच्या कडेला लावून तो वाहन चालक तेथून पळून गेला. घारगाव पोलिसांनी पिकअप वाहन क्रमांक एम एच चौदा ई एम झिरो पाच चौसष्ट या गाडीची झडती घेतली असता गाडीमध्ये काळे पांढरे चट्टे असलेली एक हजार रुपये किमतीप्रमाणे सत्तेचाळीस जिवंत तर एक मयत अशी अठ्ठेचाळीस गोवंश जातीची वासरे दाटीवाटीने बांधून विना चारा पाण्याची वाहतूक करताना आढळून आल्याने पंचांसमक्ष पंचनामा करत महिंद्रा कंपनीची पिकअप क्रमांक एम एच चौदा ई एम झिरो पाच चौसष्ट ही जुनी वापरती अंदाजे तीन लाख रुपये किमतीची गाडी व अठ्ठेचाळीस हजार रुपयांची वासरे असा तीन लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या धडाकेबाज कारवाई केली आहे. पोलीस उपनिरीक्षक Umesh Patange, police constable Subhash Bodkhe, police constable Pramod Gadekar यांनी कारवाईत सुटका केलेल्या अठ्ठेचाळीस वासरांचे पुढील संगोपनासाठी गोरक्षण केंद्र सायखिंडी तालुका संगमनेर त्यांना येथे पाठवण्यात आले.
पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडखे यांच्या फिर्यादीनुसार अज्ञात वाहन चालकावर प्राण्यांना निर्दयपणे वागवण्यास प्रतिबंध अधिनियम, वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणावीसशे बहात्तर नुसार तीन अकरा प्रमाणे घारगाव पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.